श्री स्वामी समर्थ. खरी लक्ष्मीचे पाऊले. नमस्कार मित्रांनो, आपले आई वडील हेच आपले दैवत असे आपणास नेहमी सांगितले जाते. आजची कथा ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. एक मुलगा आपल्या पहिल्या पगारातून आपल्या आईसाठी चप्पल खरेदी करण्यासाठी दुकानात जातो. दुकानदाराला लेडीजसाठी चप्पल दाखवा ना अशी विनंती करतो. दुकानदार पायाचे माप विचारतो. मुलगा सांगतो, माझ्याकडे माझ्या आईच्या पायाचे माप नाही, पण पायाची आकृती आहे, त्यावरून चप्पल देऊ शकाल का? दुकानदाराला हे अच वाटले. दुकानदार म्हणाला, या आधी कधी आकृती पाहून चप्पल आम्ही कधीच दिली नाही, त्यापेक्षा तुम्ही तुमच्या आईला घेऊन का येत नाही? मुलगा सांगतो, माझी आई गावाला राहते, आजवर तिने कधीच चप्पल घातली नाही. माझ्यासाठी मात्र खूप कष्ट घेऊन तिने माझे शिक्षण पूर्ण करून दिले. आज मला माझ्या नोकरीचा पहिला पगार मिळाला आहे. त्यातून आईसाठी भेट म्हणून मी चप्पल घेणार आहे हे ठरवूनच मी घरून निघताना आईच्या पायाची आकृती घेतली होती, असे म्हणत मुलाने आईच्या पावलांच्या आकृतीचा कागद दुकानदाराला दिला. दुकानदाराचे डोळे पाणावले. त्याने साधारण अंदाज घेत या मापाच्या चपला दिल्या आणि सोबत आणखी एक जोड घेत म्हणाला, आईला सांगा, मुलाने आणलेल्या चपलेचा एक जोड खराब झाला तर दुसऱ्या मुलाने भेट दिलेला जोड वापर, पण अनवाणी फिरू नकोस. हे ऐकून मुलगा भारावला. त्याने पैसे देऊन चपलांचे दोन्ही जोड घेतले आणि तो जायला निघाला. तेवढ्यात दुकानदार म्हणाला, तुमची हरकत नसेल तर आईच्या पायांची आकृती असलेला कागद मला द्याल का? मुलाने प्रतिप्रश्न करता तो कागद दुकानदाराला दिला आणि तो निघाला. दुकानदाराने तो कागद घेऊन आपल्या दुकानातल्या देवघरात ठेवला आणि श्रद्धापूर्वक नमस्कार केला. बाकीचे कर्मचारी आवक झाले. त्यांनी कुतूहलाने दुकानदाराला तसे करण्यामागचे कारण विचारले. तेव्हा दुकानदार म्हणाला, ही केवळ पावलांची आकृती नाही तर साक्षात लक्ष्मीचे पावले आहेत, ज्या माऊलीच्या संस्काराने या मुलाला घडवले, यशस्वी होण्याची प्रेरणा दिली. ही पावले आपल्याही दुकानाची भरभराट करतील याची खात्री आहे, म्हणून त्यांना देवघरात स्थान दिले. अशा रीतीने प्रत्येकाने जर आपल्या आईची किंमत ओळखली आणि तिचा योग्य सन्मान केला तर ख्या अर्थाने परमेश्वराची सेवा होईल.